मंडळी, यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी महायुतीची चौफेर पिछेहाट झाली होती. राज्यातील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई अशा सर्वच भागात महायुतीचा दारुण पराभव झाला होता. मात्र या बिकट परिस्थितीत कोकणाने मात्र महायुतीला साथ दिली होती. भिवंडीचा अपवाद वगळता कोकणातील बऱ्यापैकी लोकसभेच्या जागा महायुतीने जिंकल्या होत्या. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीतही कोकणामधून अधिकाधिक यश मिळवण्याचं लक्ष्य महायुतीने समोर ठेवलं आहे. पण कोकणातील निकालामुळे शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला होता. कोकणातील ठाकरेंचे बालेकिल्ले समजले जाणाऱ्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या दोन्ही लोकसभा मतदारसंघात ठाकरेंच्या उमेदवारांचा पराभव झाला होता. त्यात रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात कट्टर विरोधक असलेल्या नारायण राणेंकडून झालेला पराभव हा तर ठाकरेंच्या जिव्हारी लागणार होता. लोकसभा निवडणुकीत कोकणात मिळालेल्या विजयामुळे भाजपाचा आत्मविश्वास वाढलेला आहे. यामध्ये विधानसभेच्या 5 जागा असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यावर भाजपा आणि महायुतीचं विशेष लक्ष असणार आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत महायुतीचा विजय झाला असला तरी येथील आकडेवारी महायुतीसाठी सकारात्मक नाही आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या मतदानामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील 5ही विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटानं आघाडी घेतली होती. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत रत्नागिरीमधील 5ही मतदारसंघात कोण बाजी मारणार याबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे. त्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीतील 5 विधानसभा मतदारसंघांचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे विधानसभा निवडणुकीत रत्नागिरी जिल्ह्यातून कोण बाजी मारेल याचा आढावा घेण्यापूर्वी आपण येथील सध्याच्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेऊयात. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विधानसभेत 5 मतदारसंघ असून त्यामधील राजापूर, रत्नागिरी आणि चिपळूण हे मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात येतात, तर दापोली आणि गुहागर हे मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघात येतात. या 5 पैकी प्रत्येकी 2 मतदारसंघात शिंदे आणि ठाकरे गटाचे आमदार आहेत, तर एका मतदारसंघात अजित पवार गटाचा आमदार आहे. पैकी राजापूरमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे राजन साळवी, रत्नागिरीमध्ये शिंदे गटाचे नेते आणि विद्यमान मंत्री उदय सामंत हे आमदार आहेत. चिपळूणमध्ये अजित पवार गटाचे शेखर निकम हे आमदार आहेत. तसंच गुहागरमध्ये ठाकरे गटाचे भास्कर जाधव तर दापोलीमध्ये शिंदे गटाचे योगेश कदम हे विद्यमान आमदार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील सध्याच्या प्रमुख प्रश्नांचा विचार करायचा झाल्यास या जिल्ह्यात होऊ घातलेला रिफायनरी प्रकल्प, मुंबई गोवा महामार्गाचं रखडलेलं काम, रोजगाराचा प्रश्न हे येथील प्रमुख प्रश्न आहेत. त्याबरोबरच शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर निष्ठावंत विरुद्ध हाही मुद्दा रत्नागिरी जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर चालण्याची शक्यता आहे.
रत्नागिरी जिल्हा हा सुरुवातीपासूनच ठाकरे आणि शिवसेनेच्या पाठीशी राहिला असून पक्षात पडलेल्या फुटीनंतर येथील काही नेते आणि आमदार शिंदेसोबत गेल्यानंतरही अनेक शिवसैनिक ठाकरेंशीच एकनिष्ठ राहिले आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत याचा प्रत्यय आलाय. त्यामुळे ठाकरे गट आणि महाविकास आघाडीची विधानसभा निवडणुकीतही या सहानुभूतीच्या लाटेवर मदार राहण्याची शक्यता आहे. आता रत्नागिरी जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील सद्यस्थितीचा आढावा घ्यायचा झाल्यास रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये राजन साळवी हे विद्यमान आमदार असून ते ठाकरे गटात आहेत. राजन साळवी यांनी सलग 3 वेळा या मतदारसंघातून विजय मिळवलेला आहे. 2019 मध्ये राजन साळवी यांनी काँग्रेसच्या अविनाश लाड यांचा 11,876 मतांनी पराभव केला होता. यावेळीही या मतदारसंघातून राजन साळवी यांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात ठाकरे गट प्रबळ असून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून ठाकरे गटाच्या उमेदवाराला तब्बल 21,471 मतांची आघाडी मिळाली होती. येथील रिफायनरी प्रकल्पाविरोधात घेतलेली भूमिका ही ठाकरे गटाला फायदेशीर ठरण्याची शक्यता आहे. दुसरीकडे राजापूरमधून महायुतीकडून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे येथील लढाई ही अटीतटीची होऊ शकते. मात्र सध्याचं वातावरण पाहता राजापूरमधून राजन साळवी हेच आमदार म्हणून निवडून येण्याची शक्यता जास्त आहे असं बोललं जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ. येथे शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि विद्यमान उद्योगमंत्री उदय सामंत हे आमदार आहेत. मागच्या अनेक वर्षांपासून उदय सामंत यांनी रत्नागिरीत आपलं वर्चस्व राखलं आहे. ते 2 वेळा राष्ट्रवादीकडून तर 2 वेळा शिवसेनेकडून निवडून आले आहेत. आता यावेळी ते शिवसेना शिंदे गटाकडून रिंगणात असतील. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून कुणाला उमेदवारी दिली जाईल हे अद्याप निश्चित झालेलं नाही आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत उदय सामंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुदेश मयेकर यांचा तब्बल 87,335 मतांनी पराभव केला होता. मात्र मागच्या 5 वर्षात येथील परिस्थिती बरीच बदललेली आहे. उदय सामंत हे शिंदे गटात गेले असले तरी येथील बहुतांश शिवसैनिक हे ठाकरेंसोबत आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा हेच दिसून आलं. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाच्या विनायक राऊत यांनी सुमारे 10,037 मतांची आघाडी मिळवली होती. ही बाब उदय सामंत यांची चिंता वाढवणारी आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत नाराजी नाट्यामधून महायुतीमध्येच परस्पर विरोधी खेळ खेळले गेल्याचंही बोललं जात आहे. असं असलं तरी रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील निवडणूक यावेळी उदय सामंत यांच्यासाठी आव्हानात्मक ठरण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे चिपळूण. चिपळूणमध्ये शेखर निकम हे विद्यमान आमदार असून ते सध्या अजित पवार गटात आहेत. चिपळूण विधानसभा मतदारसंघातील उमेदवारीवरून महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडे जोरदार रस्सीखेच आहे. एकीकडे महायुतीमध्ये विद्यमान आमदार शेखर निकम यांच्यासह शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार सदानंद चव्हाण हे इच्छुक आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाचे गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांच्यासह रोहन बने हे इच्छुक आहेत. एकंदरीत परिस्थिती पाहता या मतदारसंघातून ठाकरे गटाकडून रोहन बने यांना उमेदवारी मिळू शकते अशी प्राथमिक चर्चा आहे. तर महायुतीकडून हा मतदारसंघ शेखर निकम यांना सुटू शकतो. शेखर निकम यांनी 2019च्या निवडणुकीत शिवसेनेच्या सदानंद चव्हाण यांचा 29,924 मतांनी पराभव केला होता. मात्र यावेळी असं चित्र दिसण्याची शक्यता कमी आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाने चिपळूणमधून तब्बल 19,627 मतांची आघाडी घेत आपली ताकद दाखवून दिली होती. विधानसभा निवडणुकीतही हेच चित्र दिसण्याची शक्यता अधिक आहे. तसेच येथून ठाकरे गटाचे उमेदवार रोहन बने हे विजयी होऊ शकतात असं बोललं जात आहे. पुढे रत्नागिरी जिल्ह्यातील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे गुहागर. हा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघात येतो. गुहागरमध्ये ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते भास्कर जाधव हे विद्यमान आमदार आहेत. भास्कर जाधव या मतदारसंघातून सलग 3 वेळा विजयी झाले आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भास्कर जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सहदेव बेटकर यांचा 26,451 मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही या मतदारसंघातून भास्कर जाधव यांनी ठाकरे गटाच्या उमेदवाराला बऱ्यापैकी आघाडी मिळवून दिली होती. भास्कर जाधव यांच्या विरोधात भाजपाकडून विनय नातू यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. मात्र ते भाजपच्या ताकदीला मर्यादा असल्यानं तिथून भास्कर जाधव हे सहज विजयी होऊ शकतात. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यातील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे दापोली. ज्येष्ठ नेते रामदास कदम यांचे पुत्र योगेश कदम हे विद्यमान आमदार आहेत. ते शिंदे गटात आहेत. योगेश कदम यांनी 2019च्या निवडणुकीत संजय कदम यांचा 13,578 मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून ठाकरे गटाला लक्षणीय आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथील लढाई योगेश कदम यांच्यासाठी आव्हानात्मक ठरण्याची शक्यता आहे. सध्या ठाकरे गटानं तिथून आपला उमेदवार निश्चित केलेला नाही. मात्र सातत्यानं उद्धव ठाकरेंवर टीका करणाऱ्या रामदास कदम यांचा वचपा काढण्यासाठी ठाकरे गट तिथं जोर लावण्याची शक्यता आहे. तर मंडळी, सध्या रत्नागिरी जिल्ह्यातील एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता तिथं विधानसभा निवडणुकीत ठाकरे गट आपलं वर्चस्व राखण्याची शक्यता अधिक आहे असं बोललं जात आहे. आता रत्नागिरीमधील संभाव्य आमदार कोण असतील, तिथं महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यापैकी कुणाचं पारडं जड राहील याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.